लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षित असे यश मिळाले नाही. लोकसभा निवडणुकीत दणका बसल्यानंतर आता भाजपने आगामी विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसली असून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या नेतृत्वात भाजपने विदर्भासाठी खास रणनीती आखली आहे. विदर्भात अमित शहांनी भाजपला मिशन 45चं टार्गेट दिलं असून विदर्भ जिंकल्यास Maharashtra जिंकू असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी व्यक्त केला आहे. या विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी विदर्भ का महत्वाचा आहे? Maharashtra त सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपचे विदर्भ मिशन 45 नेमके काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. या लोकसभा निवडणुकीत Maharashtra त महाविकास आघाडीने महायुतीचा पुरता सुपडा साफ करून राज्यातील एकूण 48 जागांपैकी 31 जागांवर दणदणीत विजय मिळवला. महाविकास आघाडीमधील काँग्रेस या पक्षाने सर्वाधिक 13 जागांवर विजय मिळवला. यात काँग्रेसने विदर्भात मोठ्या प्रमाणात आघाडी घेत विजय मिळवला. पूर्व विदर्भात तर काँग्रेसने 5 पैकी 4 जागांवर विजय संपादन करत महायुतीला, विशेष करून भाजपला मोठा धक्का दिला. पूर्व विदर्भातील फक्त नागपूर ही जागा भाजपला जिंकता आली. पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती जागा सुद्धा महाविकास आघाडीने जिंकली. या कारणामुळे विदर्भात काँग्रेसचा आलेख मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असून भाजपासाठी ही धोक्याची घंटा आहे. येत्या विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने भाजपसाठी विदर्भ का महत्वाचा आहे हे सर्वप्रथम समजून घेऊ. Maharashtra राज्यात विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. त्यापैकी विभागनिहाय जागा बघितल्यास विधानसभेच्या 70 इतक्या सर्वाधिक जागा पश्चिम Maharashtra त आहेत. त्यानंतर विदर्भात 62, मराठवाड्यात 46, ठाणे कोकण मिळून 39, मुंबईत 36 आणि उत्तर Maharashtra त एकूण 35 जागा आहेत. विदर्भात विधानसभेच्या एकूण 62 जागा आहेत. पश्चिम Maharashtra पाठोपाठ सर्वाधिक आमदार असलेल्या विदर्भातून राज्याच्या सत्तेचा मार्ग जातो असं म्हणतात. 2014 साली भाजपने एकट्याच्या बळावर विधानसभा निवडणूक लढवली असता विदर्भामध्ये भाजपने 62 जागांपैकी एकूण 44 जागांवर विजय मिळवला होता आणि Maharashtra च्या सत्तेत एंट्री घेतली होती. मात्र 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत विदर्भामध्ये भाजपाला 62 पैकी 29 जागी विजय संपादन करता आला होता. म्हणजेच आधीच्या जागांमध्ये तब्बल 15 जागांची घट होऊन भाजपला 29 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विदर्भामध्ये काँग्रेसने 15 तर राष्ट्रवादी काँग्रेसने 6 जागांवर विजय मिळवला होता. यानंतर विदर्भात झालेल्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात सुद्धा भाजपाचा पराभव झाला होता. त्याचबरोबर 2024च्या लोकसभेत विदर्भात भाजपाचं गणित पुरतं बिघडलं. लोकसभेच्या 10 मतदारसंघात भाजपाला केवळ 2 जागांवर यश मिळालं. नागपूरची नितीन गडकरींची आणि अकोल्याची अनुप धोत्रेंची जागा वगळता भाजपाला इतर मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागला.
चंद्रपुरात भाजपच्या सुधीर मुनगंटीवारांचा 2.5 लाख मतांनी पराभव झाला. गडचिरोली चिमूर मतदारसंघात भाजपच्या अशोक नेतेंना 1,40,000 मतांनी पराभूत व्हावं लागलं. वर्ध्यातून भाजपाच्या रामदास तडस 46,000 मतांनी पडले. लोकसभा निवडणुकीत झालेले हे पराभव भाजपासाठी फार मोठा धक्का होता. भाजपची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय विदर्भात आहे. उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते devendra fadanvis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विदर्भातील आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील विदर्भातील आहेत. त्यामुळेच यंदाच्या लोकसभेतील विदर्भातला पराभव भाजपाच्या जिव्हारी लागल्याची चर्चा आहे. कारण 2014 साली लोकसभेत भाजपाने विदर्भात 10च्या 10 जागांवर यश मिळवलेलं होतं, तर 2019 सालच्या लोकसभेत 10 जागांपैकी 9 जागा भाजपने जिंकल्या होत्या. यंदाच्या लोकसभेत विदर्भातील गमावलेली मतं विधानसभेत कमवणं भाजपासाठी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने विधानसभेसाठी मिशन विदर्भ हाती घेतल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसने विधानसभा निवडणुकीसाठी विदर्भात 62 पैकी 45 जागांची मागणी केली आहे. कारण पूर्व विदर्भात काँग्रेसने 5 पैकी 4 जागांवर विजय संपादन केला होता. तसेच पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती जागा सुद्धा महाविकास आघाडीने जिंकली आहे. या कारणाने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावला असून विदर्भात जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा मानस काँग्रेसने केला आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निकालाच्या आधारे विदर्भातल्या 62 जागांपैकी महाविकास आघाडी 42 तर महायुती केवळ 19 जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा विदर्भातील असून या सर्वांसाठी विदर्भ जिंकणं फार महत्वाचं आहे. त्यामुळेच काँग्रेस राज्यात ज्या काही 80 ते 85 जागा जिंकणार आहे त्यापैकी निम्म्या जागा काँग्रेस विदर्भातून जिंकणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. सध्याची परिस्थिती पाहिल्यास विदर्भातील लढत ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच दिसून येत आहे. Maharashtra त सत्ता मिळवायची असेल तर भाजपला विदर्भात सरशी करावीच लागेल. त्यातल्या त्यात 2014 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भात काँग्रेसनं 10 जागा जिंकल्या होत्या. 2009 मध्ये काँग्रेसला 24 जागांवर यश मिळालं होतं. 2014 मध्ये भाजपने तब्बल 44 जागा खिशात घातल्या. 2019 मध्ये भाजपच्या जागा 29 वर आल्या तर काँग्रेसच्या जागा 10 वरून 15 वर गेल्या. आणि आता लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं विदर्भात आपली खरी ताकद दाखवून दिली. लोकसभेच्या 10 पैकी 7 जागा खिशात घालत मविआनं भाजपच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं होतं.
काँग्रेसनं 5 जागा जिंकत भाजपच्या वर्चस्वाला शह दिला, तर ठाकरे सेना, sharad pawar गटानं प्रत्येकी 1 जागा जिंकत महायुतीला झटका दिला होता. त्यामुळेच विदर्भात 45 जागा जिंकण्याचं मिशन महायुतीसाठी सोपं नक्कीच नाही. त्यामुळेच भाजपाने विदर्भात कुठल्याही परिस्थितीत विजय संपादन करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या नेतृत्वात रणनीती आखायला सुरुवात केली आहे. Maharashtra च्या दौऱ्यावर असताना Amit Shah यांनी Maharashtra त भाजपचं पूर्ण बहुमत आणायचं असेल तर विरोधकांची मुळच कमकुवत करा, sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बूथ लेव्हलच्या कार्यकर्त्यांना भाजपशी जोडा, प्रत्येक कार्यकर्ता महत्वाचा असतो, त्याला आपल्याशी जोडून त्याच्या कौशल्याचा उपयोग करून घ्या असे आदेशच पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. भाजपच नव्हे तर महायुती म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करा, उमेदवार कुणी कुठल्याही पक्षाचा असू द्या, विजय महायुती उमेदवाराचाच हवा यावर भर द्या, महाविकास आघाडीला रोखा, sharad pawar उद्धव ठाकरे यांना वेळीच रोखा असं Amit Shah म्हणाले. तसेच राज्यात सुरू असलेल्या मराठा आंदोलनावर बोलताना अशा आंदोलनाची फारशी काळजी करायची नाही, आंदोलने ही होतच असतात असे सांगत Amit Shah यांनी एक प्रकारे मराठा आरक्षण आंदोलनाला आपण फार महत्त्व देत नाही हे दाखवून दिलं. या मराठा आंदोलनाच्या निवडणुकीवर परिणाम होत नसतो, त्याचे काय करायचे ते devendra fadanvis आणि चंद्रकांत बावनकुळे सांभाळून घेतील असे सांगत Amit Shah यांनी भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये विश्वास आणि नव्याने लढण्याची उमेद निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचे समजते. तुम्हाला काय वाटतं, येत्या विधानसभा निवडणुकीतील भाजपचे विदर्भाचे मिशन 45 खरंच यशस्वी होईल का आणि त्यामुळे महायुती राज्यात परत सत्ता स्थापन करेल का? त्याचबरोबर Amit Shah यांनी म्हटल्याप्रमाणे खरंच मराठा आंदोलनाचा या निवडणुकीवर परिणाम होणार की नाही? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.